गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकर पूर्ण करो ती स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर एकवीस जुलै रविवारी आली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा दिवस खूप विशेष आहे. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हटलं जातं. तसेच गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमाही म्हणून ओळखले जाते. गुरु शिष्यातील प्रेमाचा व्यक्त करण्याचा दिवस म्हणून गुरुपौर्णिमेला ओळखलं जातं. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्याला आपल्या घरी गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची, गुरुपौर्णिमेची पूजा कशी मांडायची, अभिषेक कसा करायचा, त्याचबरोबर कोणत्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा, या सर्वांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा. मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल व त्या तुमच्याकडून कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, रविवारी आहे गुरुपौर्णिमा. तर आपण पौर्णिमा ही तिथी पाहणार आहे. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा ही येतच असते. जेव्हा आषाढ महिन्यात जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हणून ओळखलं जातं. तर ही पौर्णिमा जी आहे ती शनिवारी सायंकाळी सहा वाजता चालू होत आहे व रविवारी दुपारी तीन वाजता संपणार आहे. अशा प्रकारे ही पौर्णिमेची तिथी आहे. तर आता रविवारी आपल्याला गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची, या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे किंवा सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपण आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना पौर्णिमेच्या दिवशी आपण पाण्यामध्ये थोडंसं हळद किंवा गंगाजल टाकून आपल्याला या दिवशी आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपण आपल्याकडे पिवळे वस्त्र असतील, कपडे असतील तर ते आपण या दिवशी परिधान करायची आहे. जर या दिवशी आपल्याकडे बघा पिवळे वस्त्र नसेल तर आपण काळा रंग सोडून कोणत्याही रंगाचे कपडे या दिवशी परिधान करू शकतो. त्यानंतर आपण आपल्या देवपूजा करायची आहे. रोज तर आपण देवपूजा करत असतो, पण एखादा दिवस विशेष असतो त्या दिवशी आपण आवर्जून देवपूजा करावी. देवपूजा करत असताना आपल्या घरातील स्वामींची मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती किंवा तुम गुरुपौर्णिमे दिवशी तुम्ही ज्या ज्यांचे गु जे कोण गुरु आहेत तुमचे त्यांच्या फोटोची किंवा त्या मूर्तीची पूजाही आवर्जून करायची आहे. तर आता आपण सर्वजण स्वामी भक्त आहे, आपले गुरु हे स्वामी आहेत म्हणून आपण स्वामींची पूजा करणार आहे, स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करणार आहे. तर अभिषेक करत असताना आपण स्वामींच्या मूर्तीवर तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकता, दुधाने करू शकता, मधाने करू शकता किंवा पंचामृतानेही अभिषेक करू शकता. तुम्हाला ज्याने शक्य आहे त्या गोष्टीने तुम्ही या दिवशी अभिषेक करायचा आहे. आता रोज तर आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत अभिषेक करत असतो, पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अभिषेक करत असताना ह्या सेवा करायच्या आहेत. त्या सेवा कोणत्या आहेत तर पहा, अभिषेक आपण घालत असताना आपल्याला गणपती अथर्व शीर्षेचं पठण करायचं आहे एक वेळा. त्यानंतर आपल्याला पुरुष सुक्तम एक वेळा म्हणायचं आहे. अभिषेक हा चालूच असणार आहे, तुम्ही गळती लावून ठेवा किंवा तुम्ही चमच्यानेही अभिषेक करू शकता. तुम्ही पुरुष सुक्तम एक वेळा म्हणू शकता किंवा सोळा वेळाही म्हणू शकता. त्यानंतर श्री सुक्तम, श्री सुक्तम ही तुम्ही एक वेळा म्हणू शकता किंवा सोळा वेळा म्हणू शकता. त्यानंतर पवमान सुक्तम हेही तुम्हाला एक वेळा किंवा सोळा वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर रामरक्षा म्हणायची आहे. अभिषेक करत असतानाच आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. रामरक्षा ही एक ते नऊ ओव्यापर्यंत आपल्याला म्हणायची आहे. जर तुम्हाला ह्या सेवा येत नसतील किंवा तुम्हाला वाचता येत असेल तर तुम्हाला ह्या सेवा नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जातील. जर तुम्हाला अभिषेक करताना ह्या सेवा म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरही लावू शकता. तर आता आपल्याला अभिषेक घातल्यानंतर आपल्याला ही मूर्ती, स्वामींची जी मूर्ती आहे किंवा फोटो आहे तो आपण मूर्ती पाण्याने स्वच्छ करून मूर्ती कपड्याने पुसून तिला पिवळं वस्त्र अर्पण करायचं आहे. त्या तर बघा, जी मूर्ती आहे त्या मूर्तीला आपल्याला हिना अत्तर लावायचा आहे. सर्व बा सर्व अंगाला हिना अत्तर लावल्यानंतर स्वामींना पिवळं वस्त्र आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्यांच्या मूर्तीचे प्रस मूर्तीचे आपल्याला मूर्ती ही आपल्याला स्थापन करायची आहे. त्यानंतर पिवळं वस्त्र स्वामींना परिधान करायचे आहे. पिवळ्या रंगाची फुलं आपल्याला अर्पण करायची आहेत. तूप शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. स्वामींच्या मूर्तीला हार घालायचा आहे. जर तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून स्वामींच्या फोटोला हार घालायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. स्वामींची आरती करा, तुम्ही दत्तगुरूंची आरती करा, तुम्ही गणपती बाप्पांची आरती करा. तुम्हाला जी आरती शक्य आहे ती तुम्ही या दिवशी करू शकता.
त्याचबरोबर बघा, महाराजांना ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टींचा आपल्याला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. यामध्ये बघा, ज्या पिवळ्या वस्तू असतात, केळी, पिवळी मिठाई, बेसनचे लाडू, पेढे, स्वामींना आवडणारे कांदा भजी, शेवयाची खीर, कोणीही पुरणपोळी किंवा श्रावण घेवड्याच्या शेंगाची भाजी, तुम्हाला जे काय शक्य आहे यथाशक्ती तुम्हाला स्वामींना जे कोणत्या गोष्टी नैवेद्य म्हणून दाखवता येणार आहेत त्या गोष्टींचा नैवेद्य तुम्ही इथं दाखवायचे आहे. ज्या गोष्टी स्वामींना आवडतात त्या गोष्टींचा स्वामींना तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींचा अभिषेक, पूजा, त्याचबरोबर नैवेद्य दाखवायचा आहे. जर समजा तुम्हाला मासिक धर्म असेल, सुतक असेल तर तुम्हाला या सेवा करता येणार नाहीत. तर तुमच्या घरात जर कोणी तुमच्या सासूबाई असतील, मुलगा असेल, मुलगी असेल, नवरा असेल, त्यांना या सेवा करायला लावा. पण ही गुरुपौर्णिमेचा दिवस जो आहे तो तुम्ही मिस करू नका. वर्षातून एकदाच हा दिवस येतो, अतिशय पवित्र दिवस आहे, त्यामुळे ही पौर्णिमा तुम्ही चुकवू नका. तर बघा, तुम्हाला या दिवशी आणखीन एक सेवा करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला या दिवशी स्वामींच्या केंद्रात, मठात, दत्त मंदिरात कुठेही जाणे शक्य असेल तिथे तुम्ही जा, स्वामींचं दर्शन घ्या, महाराजांचे दर्शन घ्या, सेवा करा, दान धर्म करू शकता. बघा, या दिवशी तुम्ही महाराजां तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपाने दर्शन नक्की देतील. तुम्हाला जेवढे शक्य आहे तेवढी यथाशक्ती गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही दान धर्म करा. तुम्हाला काही तुम्ही काही पण दान करा, केळी दान करा, धान्य दान करा, मिठाई दान करा, जे शक्य आहे ते शिरा दान करा, मसाले भात दान करा, काहीही तुम्ही घरी बनवून न्या, मंदिरात नेऊन तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता, पण पैसे दान करू नका, कारण दत्त संप्रदायात अन्नदानाला खूप महत्त्व आहे. अशा प्रकारे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी या सेवा करायच्या आहेत, आपल्याला हे दान द्यायचं आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकवीस जुलैला गुरुपौर्णिमे कधी आहे, तारीख, त्याचबरोबर पूजा कसा कशी करायची, अभिषेक कशाने घालायचा, कोणत्या सेवा करायच्या, त्याचबरोबर स्वामींना कोणत्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा, या सर्वांची माहिती पाहिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.